थोडंसं आपल्याला समजून घ्यायचं आहे की त्याच्या डेट्स काय आहेत, त्याच्यानंतर त्याला काय कागदपत्र लागणार आहेत, त्याच्यासाठी काय वयोमर्यादा आहे आणि सुरुवात कधी ती फॉर्म भरायला होणार आहे आणि शेवट कधी आहे, या सर्व गोष्टींची डिटेल माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की M P S C एका वर्षात तीन परीक्षा घेत असते, एक राज्यसेवेची आणि दुसरी ग्रुप बी ग्रुप सी, त्याला कंबाईन असं म्हणतो. जी मूळ राज्यसेवेची परीक्षा आहे दोन हजार सव्वीसची, नुकतीच त्याची जाहिरात निघालेली आहे. याच्यासाठी या जाहिरातीबद्दलच्या सर्व डिटेल गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, त्याची तारीख अंतिम कोणती आहे, त्याला काय कागदपत्र लागणार आहे आणि त्याच्यासाठी काय वयोमर्यादा आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेल आपल्या लेक्चरमध्ये बघायच्या आहेत. मग ही जी आहे तर महाराष्ट्र नागरी सेवा, महाराष्ट्र नागरी सेवा गट अ व गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस या परीक्षेची जाहिरात नुकतीच आलेली आहे. राज्यसेवेची परीक्षा, याच्यामध्ये सरळ सरळ सामान्य प्रशासन विभाग आणि महसूल व वन विभाग हे दोन विभागाच्या जाहिराती आलेल्या आहेत. याच्यामध्ये जर बघितलं टोटल एकोणऐंशी पदे आठ म्हणजे सत्याऐंशी पदे आहेत. आता खरं तर याची जी परीक्षा आहे ती परीक्षा खूप लांब आहे, पण नंतर काय होत असतं दरवर्षी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल, सर इतक्या कमी जागा कसं काय, जागा यानंतर ऍड होत असतात. प्रत्येक विभागाची मागणीपत्र ही आयोगाकडे जात असतात, आयोग त्याला नंतर मग ऍड करत असतात. म्हणून सुरुवातीला आयोगाने ती जाहिरात टाकून दिलेली आहे, म्हणजे फॉर्म आणि या सर्व गोष्टीचे प्रोसिजर आयोग पूर्ण करत असतो. अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे, अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे मित्रांनो, एकतीस तारखेला दुपारी दोन वाजल्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. एकतीस डिसेंबरला, थर्टी फर्स्ट डिसेंबरला मग दोन वाजल्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अर्ज भरायचा जो कालावधी आहे तो किती दिवसाचा आहे, तर वीसच दिवसाचा आहे. या वीस दिवसात आपल्याला हा अर्ज भरून घ्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेवटचं दिलेलं आहे की चलनाद्वारे जर बँकेत जर ते भरायचे असेल फी तर तेवीस जानेवारी त्याची अंतिम डेट आहे. म्हणजे साधारणतः वीस ते बावीस दिवस फक्त परीक्षेसाठी फॉर्म भरायला दिलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता अर्ज त्याचा भरून घेतला जाणार आहे जानेवारीमध्ये, पण ही परीक्षा कधी होणार आहे, दोन हजार सव्वीसची राज्यसेवेची परीक्षा आहे. ही परीक्षा एकतीस मे दोन हजार सव्वीसला होणार आहे. महाराष्ट्रातल्या सदतीस जिल्ह्यावर ही परीक्षा होत असते, आपल्याला नेहमी हे माहीतच आहे. पण एकतीस मेला होणारी जी परीक्षा आहे त्याचे फॉर्म आता सुटलेले आहेत आणि त्याचा शेवटचा डेट ही तेवीस तारीख आहे, हे लक्षात ठेवा. एकतीस तारखेपासून त्याचे फॉर्म सुरू झालेले आहेत, म्हणजे चार ते पाच महिन्याच्या अगोदरच आयोगाने ही प्रोसिजर सुरू केलेली आहे. आयोगाकडे अनेक विभागाचे मागणीपत्र येत आहेत, जसे जसे मागणीपत्र येतात तसं तसं आयोग त्या मागणीपत्राला ऍड करून हीच जाहिरात अनेक जागांची पुढे मोठी करत असतं. फक्त याची डेट आपल्याला लक्षात असू द्या मित्रांनो, दोन हजार सव्वीसची राज्यसेवेची परीक्षा आहे, याची परीक्षा एकतीस मेला होणार आहे आणि एकतीस तारखेलाच याचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आयोगाने चार ते पाच महिन्याचा कालावधी फॉर्म भरण्यासाठीचा दिली, म्हणजे आपल्याला फॉर्म भरल्यावर परीक्षेसाठीचा दिलेला आहे. ही त्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं, अर्जाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बेसिक माहीतच आहेत, पण इथे मला तुम्हाला सगळ्यांबरोबर एक गोष्ट शेअर करायची आहे की जी लोक ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार आहेत, पुन्हा एकदा, कारण आजकाल ई डब्ल्यू एसचा हा विषय खूप मोठा चर्चेचा विषय आहे. जी मुलं ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार आहेत, बाकीच्या ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीतच असतील, त्याच्यासाठी मी निवांत नंतर एक डिटेल व्हिडिओ बनवेल. पण आता एक लक्षात ठेवा, जे ई डब्ल्यू एसची जी मुलं आहेत तर ई डब्ल्यू एसचा ई डब्ल्यू एससाठी तुम्हाला अर्ज करत असताना दोन हजार पंचवीस सव्वीसचं आर्थिक वर्षाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे जरी करता दोन हजार सव्वीसची आपल्याला जाहिरात भरायची आहे, पण त्याच्यासाठी ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट दोन हजार पंचवीस सव्वीसचंच लागणार आहे, चोवीस पंचवीसचं लागणार नाही. म्हणून ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर तुम्ही काढलं नसेल तर त्याची प्रोसिजर सुरुवात करा. हा फॉर्म भरण्यासाठी हे सर्टिफिकेट लागणार आहे, इथे सरळ सरळ आयोगाने दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे याच्यासाठी जी वयोमर्यादा आहे तर ती वयोमर्यादा खूप महत्त्वाची आहे, ते सांगितलंय. याच्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती आपण थोडीशी समजून घेतली पाहिजे. ही वयोमर्यादा जी ओपनसाठी अडोतीस आहे, मागासवर्गीयांसाठी फोर्टी थ्री पर्यंत आहे. त्याच्यानंतर इथे जर आपण बघितलं खेळाडूसाठी त्रेचाळीस आहे, ओपनचा ओपनचा खेळाडू जरी असेल त्यासाठी त्रेचाळीस आहे, मागासवर्गीयासाठी सुद्धा त्रेचाळीसच आहे, माजी सैनिकांसाठी सुद्धा जर ओपन असतील तर ते त्रेचाळीसच आहे, मागासवर्गीय असेल तरी त्रेचाळीसच आहे. दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे ह्याची एज लिमिट ओपन असेल कॅन्डिडेट तर त्याची सरळ सरळ अडोतीस आहे इथं दिलेलं आहे, आणि बाकी म्हणजे त्रेचाळीस पर्यंत आहे. खूप असेल दिव्यांग असेल तर तोच पंचेचाळीस वर्षापर्यंत या परीक्षेचा फॉर्म भरला जाऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, नक्कीच एकतीस तारखेला हे फॉर्म सुरू होणार आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. म्हणजे एकतीसला सुरू झाला तर तुम्ही एक दोन तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या. त्याचं कारण पुण्यासारखे सेंटर हे नंतर संपून जात असतात. ओके, तर जे जे तुम्हाला सेंटर आहेत, जे जे तुम्हाला पाहिजे सेंटर, तुम्ही जितका लवकर फॉर्म भराल तेवढे तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम कमी येतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे सेंटर पाहिजे ते तुम्हाला सेंटर मिळेल. म्हणून एकतीस तारखेला दुपारी दोन वाजल्यापासून हे फॉर्म सुरू होणार आहे. आणि त्याच्यानंतर ह्या फॉर्मची जी ऑनलाईन पद्धतीनं जर म्हणलात तर अंतिम तारीख असेल ती म्हणजे वीस तारीख, कारण बरेच जण आता ऑनलाईनच त्या ठिकाणी फॉर्म भरतात, तर हे थोडंसं लक्षात ठेवा, ती वीस तारीख लास्ट असणार आहे. म्हणजे सरळ सरळ त्यांनी एकवीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे नक्कीच ह्या परीक्षेसाठी. आणि ही परीक्षा आपल्याला माहिती आहे, ही परीक्षा कधी होणार आहे, आयोगानं जे काही त्यांचं वार्षिक वेळापत्रक त्यांनी डिक्लेअर केलं त्याच्यामध्ये या परीक्षेची तारीख सुद्धा दिलेली आहे, ती म्हणजे एकतीस मे दोन हजार सव्वीसला एकतीस मेला ही परीक्षा होणार आहे. नक्कीच याचा फॉर्म भरा. काही तुम्हाला याच्या संबंधी कुठलीही अडचण असू देत, आमच्या हडपसरला विद्याधन अकॅडमी म्हणून आहे, एम पी एस सीचे क्लास घेणारी खूप चांगली अकॅडमी आहे. नक्कीच तुम्हाला अभ्यासाशी संबंधित, कशाशी संबंधित, तुम्हाला कोर्सशी संबंधित जर काही तुम्हाला त्याच्याशी संबंधित जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या हेल्पलाईनला संपर्क साधा. आम्ही नक्की तुम्हाला मदत करू. धन्यवाद.